बबन गित्तेला संपवल्याशिवाय पायात चप्पल घालणार नाही असा प्रण केलेला वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडला संपवल्याशिवाय दाढी काढणार नाही असा प्रण केलेला बबन गित्ते. इतक्या टोकाचं टोळी युद्ध ज्याचा एक अंक घडला बीडमधल्या कारागृहात. या कारागृहात गित्तेच्या समर्थक कैद्यांनी वाल्मिक कराडला आणि सुदर्शन घुलेला चोप दिला. या घटनेनंतर नऊ महिन्यांपासून फरार असलेल्या बबन गित्तेंनी अंदर मारना या मरना सब कुछ माफ है अशी फेसबुक पोस्ट लिहिली. म्हणजे वाल्मिकला जेलमध्ये बबन गित्तेच्या सांगण्यावरूनच मारहाण झाल्याचं दिसतंय. त्यामुळे जेलमध्ये वाल्मिक कराडच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो आणि त्यामागे त्यांच्यातलं टोळी युद्ध हेच कारणीभूत ठरू शकतं असं आता म्हटलं जात आहे. पण टोळी युद्ध का भडकलंय, या बीडमधल्या टोळी युद्धाची गोष्ट काय या व्हिडिओमध्ये सांगते. वाल्मिक कराडची स्टोरी तर तुम्हाला माहितीच आहे, आता बबन गित्तेबद्दल सांगते. बबन गित्ते जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. संघटनेच्या माध्यमातून बीड आणि आसपासच्या जिल्ह्यांमध्ये त्याचं मोठं संघटन उभं केलंय असं सांगितलं जातंय. पण बापू आंधळेंच्या खुनाचा आरोप असलेले बबन गित्ते गेल्या नऊ महिन्यांपासून फरार आहे. त्याची बॅकग्राऊंड स्टोरी म्हणजे बबन गित्तेने कधी काळी भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंसोबत काम केलं होतं. गोपीनाथ मुंडेंनंतर पंकजा मुंडेंसाठी काम केलं. पंकजा मुंडेंशी कुठल्या तरी कारणावरनं वाद झाला, त्यामुळे बबन गित्तेंनी मोर्चा धनंजय मुंडेंकडे वळवला. धनंजय मुंडेंसोबत काम करताना गित्तेची वर्णी बीड राष्ट्रवादीच्या उपाध्यक्षपदी लागली. पुढे धनंजय मुंडेंच्या साथीनं गित्तेंनी परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. बबन गित्ते त्यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडूनही आला. यामुळे त्यांच्यावरती विविध आरोपही झाले. धनंजय मुंडेंच्या गटाबरोबर वाद झाल्यानंतर त्यांच्या पत्नीवर बहुमताने अविश्वास ठराव आणला गेला. तिथंच धनंजय मुंडे आणि बबन गित्ते यांच्यामध्ये वादाची पहिली ठिणगी पडली. अलीकडच्या निवडणुकीत गित्तेंनी पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन शक्ती प्रदर्शन करत शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. शरद पवारांनी देखील धनंजय मुंडेंना पर्याय म्हणून गित्तेंना बळ द्यायचं ठरवलं. पण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे बीडमधल्या मरळवाडी गावचे सरपंच बापू आंधळेंची जून दोन हजार चोवीस मध्ये डोक्यात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. बापू आंधळे हे बीडच्या मरळवाडीचे सरपंच म्हणून निवडून आले होते. ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत कार्यरत होते. त्यांच्या डोक्यात गोळी झाडून त्यांची हत्या करण्यात आली होती आणि त्या हत्येचा आरोप हा बबन गित्तेंवर झाला. आंधळे खून प्रकरणामध्ये दोन्ही गटांकडनं परस्पर विरोधी तक्रारी दिल्या गेल्या होत्या. एकूण अकरा जणांवरती गुन्हाही नोंद झाला होता. यात वाल्मिक कराड विरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न आणि कट रचल्याप्रकरणी गुन्हा नोंद होता. पण परळी पोलिसांनी तपासामध्ये वाल्मिक कराडचा सहभाग नसल्याचं सांगून त्याचं नाव या आरोपीच्या लिस्टमधनं वगळलं होतं. पण बबन गित्ते याच्या सहित मुकुंद गित्ते, महादेव गित्ते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
त्या घटनेपासून महादेव गित्ते हा बीड जिल्हा कारागृहात आहे, तर बबन गित्ते गेल्या नऊ महिन्यांपासून फरार आहे. बीडमध्ये सत्तेच्या वर्तुळात आपापली माणसं असल्यामुळे गुन्हे दाखल करताना सोयीस्कररित्या ते गुन्हे दाखल केले जायचे आणि यातनच वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगने निवडणुकीच्या तोंडावरती आपल्याला या खुनाच्या प्रकरणात अडकवल्याचा राग गित्ते गँगच्या मनात होता. त्यात बबन गित्तेंनी लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंच्या विरोधात काम केल्यामुळं वाल्मिक कराडने त्याच्याशी दुश्मनी धरली होती. खरं तर गित्ते आणि कराड हे दोघेही जुने मित्र होते, परंतु वर्चस्वाच्या लढाईमध्ये हे दोघे वैरी झाले. जोपर्यंत मी बबन गित्तेला मारत नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही असा निश्चय वाल्मिक कराडने घेतला होता. तर दुसरीकडे बबन गित्तेने देखील जोपर्यंत वाल्मिक कराडला मारणार नाही तोपर्यंत दाढी मिशा काढणार नाही असा प्रण केलेला. मग बबन गित्तेच्या गँगला चान्स मिळाला तो बीडच्या कारागृहात. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले, महेश केदार, विष्णू चाटे, जयराम सिद्धार्थला बीड जिल्हा कारागृहात ठेवण्यात आलेलं. त्याच कारागृहात अक्षय आठवले आणि महादेव गित्ते देखील होते. ज्या बराकीमध्ये वाल्मिक कराड आणि घुले आहेत त्याच्या बाजूच्या बराकीमध्ये अक्षय आठवलेने हा महादेव गित्ते हे आरोपी होते. आपल्याला खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा दावा महादेव गित्तेने या दरम्यान केला होता आणि तेव्हापासूनच महादेव गित्तेच्या डोक्यात वाल्मिक कराड विषयीचा राग होता आणि याच रागातनं अक्षय आठवले आणि महादेव गित्तेने जेलमध्येच डाव साधला आणि वाल्मिकला आणि त्याच्या साथीदारांवरती हल्ला केला. वाल्मिकला मारणारा अक्षय हा कुख्यात आठवले गँगचा मेंबर असल्याचं कळतंय. त्याची आणि त्याच्या भावांची बीड जिल्ह्यामध्ये मोठी दहशतही असल्याचं म्हटलं जात आहे. पण आठवलेने काही महिन्यांपूर्वी एक पोस्ट शेअर केली होती, त्यामध्ये त्याने वाल्मिक कराडने डोक्यात राग ठेवून आपल्याला खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवल्याचा त्याने आरोप केला होता. देशद्रोहासारखा खोटा गुन्हा दाखल करून माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं जात आहे, देशद्रोहाचा गुन्हा डोक्यावर घेत जगण्यापेक्षा मेलेलं बरं असं म्हणत त्याने शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ हे वाल्मिक अण्णा कराड यांचे मित्र आहेत असा आरोपही त्याने त्या पोस्टमध्ये केलेला. वाल्मिकला मारणारा दुसरा मेंबर म्हणजे महादेव गित्ते. तो बबन गित्तेचा कट्टर कार्यकर्ता आहे. तो महादेव गित्ते हा सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणात बीड कारागृहात आरोपी म्हणून आहे. याच हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी बबन गित्तेचा तो राईट हँड समजला जातो. काही दिवसांपूर्वी महादेव गित्तेच्या वाढदिवसानिमित्त बबन गित्तेच्या सोशल मीडिया अकाउंटवर हॅपी बर्थडे महादेव गित्ते, तुम तिलक हो हमारे माथे का असं कॅप्शन लिहून तो फोटो पोस्ट करण्यात आला होता. एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी महादेव गित्तेवर गोळीबार झालेला. तो गोळीबार कराडच्या सांगण्यावरनं केल्याचा महादेव गित्तेचा आरोप आहे. जेलमधील गँगवॉर नंतर बीड पोलिसांनी महादेव गित्ते सहित चौघांना हर्सुल कारागृहात शिफ्ट केलं. बीडमधनं घेऊन जात असताना माध्यमांनी जेव्हा त्याला प्रश्न विचारला त्यावरती महादेव गित्तेने जेलमधील सीसीटीव्ही फुटेज चेक करण्याची मागणी केली आहे. जेल पोलीस वाल्मिक कराड याला मदत करत आहेत, जेलरही त्याला मदत करत आहेत. त्याने दहा दिवसांपूर्वी आम्हाला मारण्याचा प्लॅन जेलरच्या केबिनमध्ये बसून केला होता असा आरोपही महादेव गित्तेने केलाय.
महादेव गित्तेच्या या आरोपानंतर बीड कारागृहाच्या प्रशासनावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. हे सगळं झालं आणि जेव्हा वाल्मिकला जेलमध्ये गित्ते गँगच्या लोकांनी मारलं तेव्हा बबन गित्तेनी दाढी काढलेला फोटो फेसबुकला डीपी म्हणून ठेवला. शिवाय अंदर सब कुछ माफ है अशी पोस्टही लिहिली आहे. त्यामुळे बबन गित्तेच्या सांगण्यावरनं वाल्मिक कराडला मारहाण झाल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे बीडमध्ये हे गँग वॉर भडकणार का असा सवाल आता उपस्थित होतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि चालू घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्तीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.